तेल्हारा तालुक्यातील कारला बुद्रुक येथील दलित वस्तीचे चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले असून याकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नसल्याने ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले आहेत. या संदर्भात स्थानिक रहिवाशांनी वारंवार लेखी निवेदने व विनंती अर्ज ग्रामपंचायत प्रशासनाला दाखल केले, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. याच गावातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेसमोर मोठे मोठे गटार तयार झाल्याने स्थानिक विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. गावात निर्माण झालेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून याबाबत वरिष्ठांनी तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
समाधान बोदळे, राहणार कारला बुद्रुक. आमच्या गावातील दलित वस्तीतील रोड हे अत्यंत खराब झालेले आहेत. त्यामुळे गावातील नागरिकांनी, सरपंच यांनी या दलित वस्तीकडे लक्ष द्यावे, हे आमची विनंती आहे.
मिलिंद भाऊराव सपकाळ. मी या बोळचा रहिवासी असून या बोळमध्ये आम्हाला जायला खूप त्रास होते. या बोळचे दलित वस्तीमध्ये कोणतंही काम करत नाही. बोळ 3.5 ते 4 फुटाची आहे, पण हे 2 फुटच आमची बोळ राहिलेली आहे. यांच्या इकडे ग्रामपंचायतनं लक्ष द्यावे. मध्ये आम्हाला याच्यामध्ये मुरुम वगैरे काही टाकून रोड
जाण्याचा मार्ग मोकळा करून द्यावा.
हा.